जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
माझे नाव रोशन अशोक गायकवाड, इयत्ता सहावी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव. माझ्या शिक्षकाचे नाव श्रीसागर सर आहे. मी एक पुस्तक वाचले, त्या पुस्तकाचे नाव मालगुंता सिद्धू आहे. मालगुंता सिद्धू हे पुस्तक मला खूप आवडते आणि मा माझं आवडतं पुस्तक मालगुंता सिद्धू आहे. त्याच्यात काही छान छान गोष्टी, काही भूताच्या गोष्टी, त्याच्यात एकशे चौऱ्याहत्तर पेज आहे व पस्तीस गोष्टी. त्याच्यात एक मानाची गोष्ट होती, ती मला खूप आव आवडते. एकदा एक राजा किल्ला किल्ल्याच्या तिथं वेळ होती. तो राजा त्या गावातल्या माणसांना पाणी न द्यायचा. एक गरीब माणूस तिथं आला, पाहिला, तो म्हणाला पा पाणी का नाही देते? आणि तिथे एक माणूस होता, तो म्हणला तुला ते कडे देईन एक. आणि तो घोडा घोड्यावर बस, घोड्यावर जर कोणी बसला का तो घोडा असा पळा पळायचा ना, मग कोणीच कोणीच घोड्यावर बसत नव्हतं. आणि एकदा तो म्हणाला मी बसतो म्हणे गाडीवर. तो बसाला बसला, घोडा असा पळाला ना तर थांबत थांबतच नव्हता. मग तो शेवट घोडा थांबला आणि मग तो म्हणाला तुझं धर कड. तो म्हणा तो माणूस म्हणाला नको नको. आणि नंतर तो रा राजा येतो तिथं आणि तो तो म्हणतो काय आलं? आणि त्याला सैन मग तो ते राजा म्हणला की यांना पाणी का देत नाही? मग तो त्याला सैनिक आले त्याला आणि त्यांनी सैनिकांना हाणलं आणि त्यांची तलवार घेतली आणि त्या रा त्याला आणलं आणि वर त्या विहिरीवर पाय बसला. तो म्हणला त्यांना पाणी घ्यायचं, त्यांनी यायचं या पा विहिरीत. आणि रा राजा ते गपचीप उभा रा रा राहिला ना.
त्यामध्ये काही सांगणाऱ्या गोष्टी ग- अण्णा अण्णा गंगू आजी व मिर्या शिर्या ती गोष्ट ऐकते. त्याच्यात तीन मित्र, मिर्या, शिर्या, सिद्धा. सिद्धा कायम प्रश्न विचारत राहतो, पण अंतर्गत वाचन महोत्सवामध्ये दोन हजार चोवीस मालगुंता सिद्धू पुस्तक या पुस्तकात मी सादर केलेले आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.